गोंदे शिवारामध्ये समृद्धी महामार्गावर संरक्षण भिंतींचे लोखंडी अँगल चोरणाऱ्या टोळीला नाशिक ग्रामीण पथकाने जेरबंद केले. वावी पोलीस स्टेशन हद्दीतून पाथरे ते गोंदे असा सुमारे पस्तीस किलोमीटर अंतराचा मुंबई नागपूर हा समृद्धी महामार्ग जातो. या महामार्गावर असलेल्या संरक्षण भिंतीला असलेले लोखंडी गज चोरीच्या घटना या वारंवार घडत होत्या. या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांनी आवश्यक उपाययोजना राबविण्याबाबत सूचना केल्या. या अनुषंगाने वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांनी समृद्धी महामार्गालगतच्या ग्रामस्थांच्या मीटिंग घेऊन त्यांना खबरदारीपूर्वक आवश्यक त्या सूचना केल्या. वावी पोलीस स्टेशनकडून या भागामध्ये पेट्रोलिंगही चालू करण्यात आली. एकोणतीस जानेवारी रोजी गोंदे सिन्नर गावातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील लोखंडी अँगल चोरी होत असल्याची माहिती वावी पोलिसांना तसेच महाराष्ट्र सुरक्षा पथकाला मिळाली. या ठिकाणी पेट्रोलिंग करत असलेल्या पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत महाराष्ट्र सुरक्षा पथक व गोंदे गावातील स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने अमोल देशमुख, गणेश बोंबले, तेजस बोंबले, हेमंत लोंढे यांना जागेवर अटक केली. आरोपी हे त्यांच्याकडे असलेल्या अँगल कापण्यासाठी लागणाऱ्या हत्यारांसह तसेच चोरी केलेले लोखंडी अँगल त्यांनी आणलेल्या पिकअप क्रमांक एम एच सतरा बी वाय चौवेचाळीस बेचाळीस मध्ये टाकत असताना पोलिसांनी रंगेहात अटक केली. सदर घटनेसंदर्भाने फिर्यादी मिलिंद दिलीप सरोदे, सुरक्षा रक्षक, समृद्धी महामार्ग यांच्या फिर्यादीवरून वावी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांनी इतर आणखी कुठे चोऱ्या केल्या याबाबत वावी पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. सदर गुन्ह्यात विक्रम देशमाने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, आदित्य मिरखेलकर अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, निलेश पालवे उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद सरोवर, साहेबराव बलसाणे, देविदास माळी, तुषार तयाळ यांनी उल्लेखनीय कामगिरी करून गुन्हा उघडकीस आणलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार साहेबराव बलसाने करीत आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत सह प्रकाश शेळके, वावी.